आनंदी जीवनाचं किंवा सुखी जीवनाचं रहस्य काय, याचा जेव्हा आपण सखोल आणि यथासांग विचार करतो तेव्हा काही सोप्या सोप्या गोष्टी असतात की ज्या आपण आयुष्यामध्ये योग्य वेळी आणि योग्य प्रकारे करत नाहीत. तर या सुखी जीवनाची किंवा आनंदी आयुष्याची एक गुरुकिल्ली किंवा एक पंचसूत्री असं आपण त्याला म्हणू शकतो. ही पंचसूत्री नेमकी काय आहे आणि ह्या पंचसूत्रीचा आपल्या आयुष्यावर, आपल्या दैनंदिन जीवनावर कशा प्रकारे जर आपण ही पंचसूत्री उपयोगात आणली तर आपलं आयुष्य किंवा जीवन हे कसं सुंदर आणि चांगलं होऊ शकतं. ही पंचसूत्री म्हणजे काय, तर या पंचसूत्रीमधला पहिलं सूत्र आहे ते म्हणजे आहार, डायट. दुसरं सूत्र आहे विहार म्हणजे एक्झरसाईज किंवा व्यायाम आपण त्याला म्हणू शकतो. विचार म्हणजे माइंडसेट किंवा आपली थिंकिंग कॅपेबिलिटी किंवा थिंकिंग ॲबिलिटी किंवा आपली विचार करण्याची एक पद्धत. आपलं तिसरं आहे ते म्हणजे विश्राम. चौथा आहे विश्राम. विश्राम म्हणजे काय, तर स्लीप किंवा साऊंड स्लीप, आपण जे कशा प्रकारे आराम करतो, निद्रा अवस्थेत असतो ते. आणि महत्त्वाचं अजून एक पंचसूत्रीतलं पाचवं सूत्र ते म्हणजे आचरण, म्हणजे आपलं बिहेवियर, आपल्या वागण्याची पद्धत. या सर्व गोष्टींचा जेव्हा आपण सखोल विचार करतो तेव्हा या सर्व गोष्टी कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपल्या स्वभावावर, आपल्या आयुष्यावर, आपल्या शरीरावर, आपण घेत असलेल्या निर्णयावर किंवा आपल्या कामावर ह्या कळत न कळत किंवा आपल्या प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे या कशाही प्रकारे तिथं आपला त्यांचा प्रभाव पाडत असतात. आणि याच्यामुळं चांगले किंवा वाईट गुण, चांगले किंवा वाईट ऊर्जा, नकारात्मकता, सकारात्मकता अशा विविध गोष्टींच्या रूपात आपल्याकडं सुखदुःख येत राहतात. जर ह्या सर्व गोष्टी चुकत गेल्या तर मात्र दुःखाचं मूळ कारण याच गोष्टी बनून जातात किंवा आजारांचं मूळ कारण याच गोष्टी बनतात. तर यासाठी काय करायला हवं, तर आपला जो आहे पंचसूत्रीमधलं एक सूत्र ते म्हणजे आहार, डाएट. चांगलं डाएट घ्या, चांगलं निरोगी सकस आहार खा, तर तुमचं आयुष्य चांगलं राहील. आणि हे यापासून असल्या चांगल्या आहारापासून मिळणारी जी ऊर्जा असते ही ऊर्जा ही चिरकाळ टिकणारी असते, जी आपल्याला अनेक रोगांपासून वाचवते, आपल्या शरीरावर अनावश्यक ताण होऊ देत नाही चयापचयाच्या क्रियेमध्ये किंवा रोगकारक या गोष्टीमधून काही असल्या आहारामधून घडणार नाही, जेणेकरून आपलं शरीर चांगलं राहील. विहार या सूत्रामध्ये काय सांगितलं आहे की एक्झरसाईज तेवढीच आवश्यक आहे. जरी तुम्ही आहार चांगला घेतला तरी शरीराला एक नित्यनियमाने कशा प्रकारे व्यायाम करावा किंवा व्यायामाची का आवश्यकता आहे, साधा चालण्याचा व्यायामसुद्धा आपल्या शरीराला योग्य प्रकारे व्यायाम देऊन हा चांगलं शरीर ठेवण्यासाठी आणि आपल्याला आनंदी जीवन जगण्यासाठी उपयोगी ठरू शकतो. अनेक प्रकारचे आजार, रोग यावर देखील नियंत्रण आपण व्यायामाद्वारे मिळवू शकतो. विचार <clears throat> म्हणजे काय, तर माइंडसेट, थिंकिंग. जसं सायकोसोमॅटिक डिसीज असतात, म्हणजे आपण जे विचार करतो त्या विचारांचा परिणाम आपल्या शरीरावर होत असतो.
जर आपले विचार शुद्ध, चांगले, निर्मळ, निर्भेळ असतील तर त्या प्रकारचंच आपलं आचरण राहील आणि आपल्याला शरीरामध्ये त्याच प्रकारचे संप्रेरक म्हणजे हार्मोन हे स्त्रवलेले आढळतील. जर आपण आनंदाचे विचार करत असू तर तसल्या प्रकारचे ऑक्सिटोसिनसारखे वगैरे हार्मोन आपल्या शरीरामध्ये स्त्रवत राहतील आणि आपण कायम सर्वांनाच आनंद देत राहू. चिरकाळ आपण आनंदी जीवन जगू. जे सुख आपण म्हणतो किंवा ज्या दुःख यातना म्हणतो यापासून आपण दूर जाण्याचा प्रयत्न याद्वारे आपण करू शकतो. तो म्हणजे विचार, माइंडसेट. थिंकिंग चांगली असेल, चांगले उदात्त ध्येय असतील, चांगले विचार असतील तर प्रत्येकाला त्याच्या माध्यमातून चांगल्या गोष्टी निश्चितपणे प्राप्त होऊ शकतात. आपल्याला थोड्या काळामध्ये सुद्धा सुंदर असं आयुष्य ह्या विचारांनी आपण जगू शकतो. जरी एखाद्याची समजा आर्थिक परिस्थिती थोडीशी खराब असेल किंवा एखादी वेळ वाईट असेल तर हीही वेळ निघून जाईल आणि चांगली वेळ येईल. हा विचार, ही माइंडसेट किंवा ही थिंकिंग त्याला त्या कठोर काळामध्ये जगण्याचं आणि ह्या काळावर मात करण्याचं उमेदीचं बळ देऊन जाते. त्यानंतर आपण विचार करू शकतो तो म्हणजे विश्रांत, स्लीप. स्लीप कशी असावी तर आवश्यक प्रमाणामध्ये घेतलेली ही पुरेशी असलेली झोप ही शरीरासाठी आवश्यक असते. आपलं शरीराचं जे घड्याळ आहे ह्या घड्याळीला विश्रांतीची देखील गरज आहे, कारण दिनचर्येमध्ये आपण रोजच्या प्रमाणामध्ये जेवढी काही आपण भागदौड करतो, जेवढं काही आपण शरीराला ताण देतो, त्या ताणाच्या माध्यमातून आपलं शरीर फ्रेश करण्यासाठी, रिफ्रेश करण्यासाठी, शरीराची सर्व्हिसिंग म्हणू शकतो आपण, त्या गोष्टी ह्या झोपेच्या माध्यमातून आपल्याकडे घडू शकतात. त्यासाठी झोप ही शांत, आरामदायक आणि पुरेशी असावी. त्यानंतर आचरण म्हणजे बिहेवियर, वागण्याची देखील आपली एक चांगली पद्धत हवी. जर आपण एखाद्या गोष्टीला एखाद्या प्रमाणात जर वागत असू तर त्यापासून मिळणारे फळं हे तसलेच भेटू शकतात आपल्याला. आपलं बिहेवियर, आपलं वागणूक हे आपल्याप्रती जशी चांगली असते तशी इतरांप्रती देखील आपण चांगला विचार करावयास हवा. इतरांप्रती देखील आपण चांगली भावना ठेवायला हवी. जर आपण इतरांप्रती जरी चांगली भावना ठेवली तर तसल्या बिहेवियरमधून, तसल्या आचरणामधून आपल्याकडे सुद्धा तसले पॉझिटिव्ह वाईब्स किंवा पॉझिटिव्ह फ्रिक्वेन्सी असलेले विचार, पॉझिटिव्ह फ्रिक्वेन्सी आपल्या शरीराकडे येऊ शकते. आणि याच्या माध्यमातून आपण इतरांना जर सुख दिलं तर आपण देखील सुखी राहू शकतो. इतरांना आनंद दिला तर आपण देखील आनंदी होऊ शकू. जर समजा आपण इतरांना दुःख देत असू तर ते दुःख आपल्याला देखील मिळणार आहे. याची जर आपण क्षणोक्षणी जाणीव ठेवली आणि याप्रमाणे जर आचरण करायचं ठरवलं तर आपलं आयुष्य हे खूप सुंदर आणि चांगलं होऊ शकतं. यासाठी प्रत्येकानं ही पंचसूत्री न चुकता वापरता आली पाहिजे. या पंचसूत्रीचा फायदा आयुष्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला होईल, यात तीळ मात्रही.